हे जे कंटोळे आहेत व्यवस्थित आपल्याला कापून घ्यायचे आहेत. ज्यांच्यामध्ये जास्त बिया आहे त्या बिया आपण काढून घ्यायच्या आहे. खूप जास्त पक्के असतील तरच काढायचे आहे, नाही तर तशाच ठेवायचे. तर मी आता बिया काढून घेतल्या याच्या आणि कापून घेणार आहे. तेल तापवून द्यायचे व्यवस्थित. तर त्यात टाकायचं जिरा. जिरा छान तडतडला की लसूण, लसूण पण छान तळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. हळद टाकल्यानंतर मी त्यात टाकून घेतलेत कटुरले. तर ज्यांच्या बिया पक्क्या होत्या त्याच काढलेल्या आहे मी, ज्या कवळ्या होत्या त्या अजिबातच काढलेल्या नाही आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मीठ, त्यानंतर टाकायची थोडीशी लाल चटणी पावडर. यात खूप जास्त मसाले घालायचे नाही आहेत, नाहीतर जी ओरिजिनल टेस्ट आहे कंटोळ्यांची ती आपल्याला समजणार नाही. त्याच्यामुळे खूप जास्त मसाले वगैरे टाकायचे नाही अजिबातच. आणि शक्यतो पाणीसुद्धा घालायचं नाही, बिना पाण्याचीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स झाले हे, तर व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आपण उघडून बघूया. तर अगदी वाफेतच होतात, तरी आपण एकदा चेक करू. तर आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.